पूर्ण गाडी येऊ राहिली फ्रेममध्ये. अरे तशी थोडी येऊ राहिली पूर्ण असं तुला दुरून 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 गाडी दाखव नाही तुला, असं गोल गोल फिरून.
मी पूर्ण काढली ना पूर्ण.
हा फिर,
हा ना, कसं दाखवतोय पहिले नंबर वगैरे.
पूर्ण गाडी दिसली पाहिजे त्याच्यात. हा, ते टच करत राहील. तर मित्रांनो, ही आहे bolero pickup FB model गाडी आहे, 1.70. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. याचे चारी टायर जे आहे बटन टायर आहे. तिकडून गोल फिरून दाखवून समोरून येऊन जा, समोर उभा राहा. ओके, आम्ही येतोय ना. तर मित्रांनो, ही होती bolero pickup FB मॉडेलची गाडी. मुर्मे साहेब, काय सांगता गाडीबद्दल?
गाडीबद्दल bolero pickup आहे, 9 फीट बॉडी आहे, 2019 मॉडल आहे आणि ऑफर आहे 770.
7,70,000 ऑफर आहे. 2000 कधीच सांगितले?
2019.
2019 मॉडेलची गाडी मित्रांनो, 7,70,000 ऑफर आहे. जर तुम्ही 70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट करत असाल तर ही bolero pickup जे आहे तुम्हाला लोनवरती उपलब्ध होऊन जाईल. तर थोडक्यात जे काही माहिती होती ती आपल्याला मुर्मे साहेबांनी सांगितली आहे. आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे tata ace gold आहे, MH 14मध्ये, सॉरी Tata Ace Gold MH 14. गाडी तुम्ही बघू शकता, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी असं गोल फिरून दाखवू फक्त, पूर्ण गाडी आली पाहिजे फ्रेममध्ये. सेटर आहे ही गाडी, सेटर आहे की पॅक डब्बा. तर मित्रांनो, tata ace gold होती MH 14मध्ये. आपल्यासोबत प्रदीप भाऊ आहे, त्यांनी गाडी दाखवली आहे थोडं दुरून. तर ही tata ace gold ह्याबद्दल मुर्मे साहेब काय सांगता?
गाडी आहे tata ace gold, 2018 मॉडल आहे, ऑफर आहे 3,70,000 रुपये.
3,70,000 रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे. जर तुमच्याकडे 40-50 हजार रुपये आहे मित्रांनो, तर डाऊन पेमेंटवरती तुम्ही ही tata ace gold गाडी खरेदी करू शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे टाटा एस MH 14मध्ये. आता tata ace gold आणि टाटा एसमध्ये फरक काय आहे की फ्रंट वगैरे सेम सेम आहे, बट याचे जे हेडलॅम्प आहे हे थोडेसे तर मित्रांनो, टाटा एस गोल्डचे हेडलॅम्प जे ते गोल असतात आणि याची हे असे हेडलॅम्प राहतात. बाकी गाडीचं इंजन वगैरे थोडंसं काहीतरी असेल, बट आपण त्याबद्दल माहिती घेऊ. त्याआधी आपण ही गाडी एक वेळेस बघून घेऊ. डायरेक्ट दाखवू, गोल फिरून दाखवून दे जोरात, जास्त इकडे तिकडे नाही जायचं, फक्त गाडी फ्रेममध्ये आली पाहिजे एवढं बघायचं. थोडं दुरून घ्या आता शॉर्ट आमचा. तर मित्रांनो, ही होती टाटा एस गाडी, MH 14 मध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर बी छान असा नंबर आहे. मुरमे साहेब, काय सांगता?
ही टाटा एस गाडी आहे, 2015 मॉडल, ऑफर आहे 2,40,000 रुपये.
2,40,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट करा. 50-60 नाही, 40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट येईल किंवा तुमचं सिबिल वगैरे चांगला असेल तर याच्यातून कमी सुद्धा डाऊन पेमेंट तुम्हाला येऊ शकतो. बाकीचं लोन वगैरे होऊन जाईल. गाडीचा जो काही ऑफर दिलेला आहे याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. तर ही होती टाटा एस. नेक्स्ट गाडी बघू. तर नेक्स्ट टाटा एस आहे, ST मॉडेलमध्ये गाडी आहे, MH 21, Jalna पासिंगमध्ये गाडी आहे मित्रांनो. थोडं दुरून घ्या ना. तर जालना पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. आता आपण गाडीच्या डिटेल्सच्या आधी एक वेळेस गाडी बघून घेऊ. डायरेक्ट जायला फक्त पाठी मागून दाखवून लगेच निघून जायचं. गाडीची कंडिशन वगैरे बी छान आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः येऊन जर बघितले त्यावेळेस तुम्हाला कळेल. टायर कंडिशन वगैरे, पाठीमागचे बटन आहे, फ्रंट टायर जे आहे हे 50% आहे. ओव्हरऑल गाडी छान कंडिशनमध्ये आहे. आता आपण मुर्मे साहेबाला विचारू गाडीच्या डिटेलबद्दल. तर साहेब, काय सांगता?
टाटा ST गाडी आहे, 2014, ऑफर आहे 2,50,000 रुपये, पेपर क्लिअर.
2,50,000 रुपये ऑफर आहे. पेपर डॉक्युमेंट जे आहे ते क्लिअर आहे. बाकी जर तुम्ही 40-50 हजार रुपये डाऊन पेमेंट करत असाल तर लोनवरती गाडी अवेलेबल होईल. जो काही 2.5 लाख रुपयाचा ऑफर दिलेला आहे याच्यामध्ये सुद्धा कमी केला जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर मित्रांनो, ही आहे महिंद्रा सुप्रो. महिंद्राची सुप्रो आहे. खूप कमी ही गाडी पाहायला मिळते विक्रीसाठी. MH 17मध्ये गाडी, व्हाईट कलरची गाडी आहे, छान कंडिशनमध्ये. एक वेळ तुम्ही गाडी बघून घ्या, त्यानंतर आपण डिटेल्सवरती येऊ. डायरेक्ट दाखव जास्त.
तर मित्रांनो, गाडीची कंडिशन वगैरे छान आहे. आता आपण गाडीच्या डिटेल्स माहितीवरती येऊ. तर मुर्मे साहेब, काय सांगता गाडीबद्दल?
सुप्रो आहे, मॉडल आहे 2018, ऑफर आहे ₹4,25,000, पेपर क्लिअर.
₹4,25,000 ऑफर दिलेला आहे मित्रांनो. सुप्रोचा हा ऑफर आहे, बैठकीत बसल्यानंतर कमी वगैरे केलं जाईल. जर तुम्ही ह्या गाडीसाठी 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट करत असाल तर ही गाडी लोनवरती तुमच्यासाठी उपलब्ध राहील. तर नेक्स्ट गाडी बघूया. बरोबर बोल रहा ना, 60-70 हजार? तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे अशोक लिलँड दोस्त आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. एक वेळेस तुम्ही गाडी बघून घ्या, त्यानंतर आपण डिटेल्सवरती येऊ. अशी दुरून दुरून दाखवायची, फ्रेममध्ये दिसली पाहिजे गाडी, फ्रेममध्ये. पासिंग हल्ला सांगा. तर मित्रांनो, अशोक लिलँड दोस्त बघितली, MH 30मध्ये आहे गाडी, छान कंडिशनमध्ये आहे आणि बजेटमध्ये येईल अशी गाडी आहे तुमच्यासाठी. अशोक लिलँड दोस्त तुम्हाला माहिती आहे, क्रेज खूप आहे. काय सांगता मुर्मे साहेब?
मॉडल आहे 2014, ऑफर आहे ₹3,50,000, पेपर क्लिअर.
पेपर वगैरे क्लिअर मिळणार आहे. 3,50,000 ऑफर आहे. जर तुम्ही 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट करत असाल तर ही गाडी तुम्हाला लोनवरती अवेलेबल राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, फ्रंट लाईन आपण कव्हर केलेली आहे. नेक्स्ट जो व्हिडिओ राहणार आहे ह्याच कमर्शियल गाड्याचा राहणार आहे, छोट्या कमर्शियल गाड्याचा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.